हाय हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी नाश्त्याची तयारी चालू होती. छान असे मी नाश्त्यामध्ये केलेले मेदूवडे आणि मेदूवडे वडे खाण्याबरोबर केलेले शेंगदाण्याचं बेसन. तर छान असं आरवला मला डब्याला द्यायचे होते, म्हणून सगळे उठायच्या आधीच माझं निम्मा स्वयंपाक वगैरे झाला होता. आरवचा डब्बा वगैरे तर डब्याला द्यायचे होते मला मेदूवडे आणि नाश्त्याला पण खायचे होते. तर आरवला गार लागतात मेदूवडे, म्हणून मी लवकरच लागले होते. छान असे मी पटपट केले. तर मे मेदूवडे तळताना थोडंसं पाण्याचा हात घेतल्यानंतर आपल्याला हाताला ते चिटकत नाही. छान असे तेलामध्ये सोडल्या सोडताना असं व्यवस्थित आपले मेदूवडे होतात. तर छान त्याचं मिश्रण तयार करून ठेवलेलं मी रात्रीच. आदल्या दिवशीच मी डाळ भिजत घालत असते आणि ते संध्याकाळी वाटून रात्रभर भिजत ठेवल्यानंतर खूप छान असे आपले मेदूवडे होतात. तर माझे चालू होतं सकाळी सकाळी सात वाजताच माझे मेदूवडे करायचं काम चालू होतं. सगळे उठायच्या आधीच माझे पूर्ण काम होत असतं. कढईमध्ये मी टाकले होते दोन मेदूवडे. एका साईडला मी मुलांना दूध पण गरम करायला ठेवलेलं. तर मुलांना काही गरम आवडत नाही म्हणून मी गरम करून गार करायला ठेवत असते. त्यामुळे सकाळी सकाळी घाई गडबडीत खूप काम असं चालू असतं. आरवची बॉटल पण भरून ठेवलेली आणि आरवच्या बॉटलबरोबर मी आराध्याची पण बॉटल भरून ठेवलेली. तर नाश्त्याची तयारी करत होते. सकाळी सकाळी मुलांना फ्रूट खावे लागतात, तर मी ॲपल धुवून छान असं ठेवलं, कारण मग परत घाई होत नाही म्हणून मी पटपट करून ठेवत असते. केळी फ्रूट सगळे धुवून ठेवले मी खायला. उठायच्या आधी सगळी तयारी करून ठेवल्यानंतर घाई गडबड होत नाही, कारण शाळेच्या डाय जायच्या टायमिंगला सॉक्स घाला, हे घाला, ते घाला, आंघोळ करा, सगळं चालू असतं. म्हणून मी आरवची टिफिन बॅग वगैरे आरव उठायच्या आधीच तयार करून ठेवत होते. तर घड्याळात वाजलेले सात, तर सात वाजताच माझा आरवचा डब्बा क्लिअर होतो. आरव जातो पावणे आठ वाजता, पण त्याच्या आधीच मला छान असा मी डब्बा तयार करून ठेवत असते. मला आता मेदूवडे मेदूवड्याबरोबर खाण्यासाठी बेसन करायचं होतं. तर छान असं मी मिश्रण तयार केलेलं, त्याला मी वरूनच तडका देत असते. तर तडका वरनं दिल्यानंतर छान आपल्याला बेसन लागतं. असे सगळे वडे तयार झालेले, कारण आरवला गारच लागतात आणि डब्यात भरायला पण गारच लागतात. डब्यात गार करून भरल्यानंतर असे पाणी वगैरे सुटत नाही म्हणून मी गार करूनच भरत असते. तर छान असं तेल टाकलं, तेलामध्ये मोहरी आणखी गरम झालेलंच तेल टाकलं मी, आपलं मेदू त मे मेदू वडे तळलेलं आणि त्यामध्ये छान अशी मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक आणि हे सगळं टाकून छान असा मी तडका देऊन घेतला.
असा वरनं तडका दिल्यानंतर आपलं बेसन खूप छान लागतं. तर घरच्यांना शेंगदाण्याचं बेसनच लागतं याला मेदूवड्याबरोबर खायला. कोण खोबऱ्याचं, वल्ल्या खोबऱ्याचं वगैरे पण करतात, पण आरवला त्यांना सगळ्यांना शेंगदाण्याचंच आवडतं म्हणून थोडंसं पातळसरच लागतं. आणि छान असं त्या बेसनमध्ये थोडासा चिटूकभर हिंग टाकायचा, खूप छान आपलं शेंगदाण्याचं बेसन होतं. आणि खूप सारा असा कढीपत्ता, कढीपत्ता एकदम कडक होऊन द्यायचा, त्यामध्ये आपली चटणी खूप छान लागते कडक झाल्यानंतर, खाताना ते वाटत पण नाही कढीपत्ता आहे म्हणून, इतकं छान आपला कढीपत्ता लागतो. आणि फोडणी पण छान अशी चरचर झाली पाहिजे असं आपण ते फोडणी द्यायची. आणि काही कोथिंबीर त्या मिश्रणामध्ये छान असे मेदू वडे भरले, पाच ते सात मेदू मेदूवडे त्याला बास होतात. तर मी गार होऊन दिले मेदूवडे आणि ते डब्यामध्ये भरले. मुलांचं कसं वेगळं काही दिलं की डब्बा फिनिश करून येतात. आणि असं वेगळं भाजी पोळी खायची म्हटलं की दररोज कंटाळा येतो. तर मधनं आधनं असं चालू असतं, उत्ताप्पा, डोसे, मेदूवडे, वेगवेगळं काही ना काही द्यावंच लागतं, पराठे वगैरे. मग असं दररोज म्हटलं की कंटाळा करतात चपाती भाजी खायला, म्हणून मग मधनं आधनं चालू असतं आणि त्यांच्याबरोबर आपल्याला पण खावंसं वाटतं. आणि नाश्ता तर दररोजचा वेगळा चालूच असतो, पण हे असं वेगळं काही आणि भाजी असं काही नाश्त्याला केल्यानंतर भाजी पोळी काही तो नेत नाही, डब्याला पण त्याला तेच द्यावं लागतं. डब्बा पॅक केला, टिफिन बॅगमध्ये बॉटल, डब्बा तयार करून ठेवला. मग उठल्यानंतर त्याचा नाश्ता वगैरे चालू असतं. तर डब्बा भरून झाल्यानंतर मी माझा कॉफीचा टाईम झाला, कारण मी डब्बा तयार करेपर्यंत काही चहा वगैरे काही घेत नाही, कारण उशीर व्हायची भीती वाटते, म्हणून मी पहिलं त्याच्या डब्याचं काम करत असते. मग माझी कॉफी, कारण मी सकाळी सकाळी दररोज कॉफीच पित असते. असे दररोज आमच्या दारात पाहुणे येत असतात, हररोज कावळे येतात अंगणामध्ये, त्यांना खावट खायला टाकावंच लागतं. तर सकाळी सकाळची कामाची गडबड, डब्याची घाई आणि मध्येच हे आमचे तीन चार पाहुणे हररोज येतात आणि खायला टाके नाहीपर्यंत तो काव काव करतच राहतात. तर त्यांना दररोजची सवयच आहे, काहीतरी बे बिस्किट, काहीतरी चपाती भाजी काही पण मी त्यांना टाकत असते. छान असा आमच्या अंगणामध्ये ते खाऊन पाणी पिऊन उडून जातात. काही म्हणतात की कावळा आल्यानंतर अशुभ असतं, तसं काही नाही आहे की असं कोणताही पक्षी दारात येऊ द्या, छान असं आपल्या दारातनं खाऊन गेल्यानंतर खूप चांगलं असतं, आपल्याला खूप छान असे आशीर आशीर्वाद देऊन जातात.
पाणी प्यायला.
म्हणतात ना कावळा म्हणजे कोणीतरी गेल्यानंतर ते माघारी येतो, तर ते खरंच आहे.
काव आहे काव, राहू दे.
तर आमच्या ह्या वर्षी आमच्या घरात अशीच काहीतरी घटना घडलेली आहे.
ते का ते आणले, टाकले खायला.
ते आमच्या घरी दररोज येतात आणि मी त्यांना ते होते तेव्हाही असंच खायला घातलं आणि त्यांना माझ्या हातचं आवडतही होतं आणि ते गेल्यानंतरही ते माझ्या हातचं खायला येत आहेत.
नाही नाही, टाकले बाळा. अग पाणी पिऊन जातात ते.
ते खायला टाकल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय ते जातच नाही. सण असू द्यात काही असू द्यात, ते मागून घेतात. त्यांना माझ्या हातचं खूप आवडायचं. ते काऊ काऊ करून ते माझ्याकडनं खायला घेतात आणि खाल्ल्यानंतर मी पाणी मांडते. मग पाणी पिऊनच ते माझ्या दारातनं जातात. इतकं छान वाटतं ना की होते तोपर्यंतही त्यांना माझ्या हातचं आवडायचं आणि गेल्यानंतरही ते माझ्याकडं खायला येतात. खूप छान असतं. कोणालाही खरं वाटत नाही की गेलेली माणसं माघारी येतात, पण खरंच कधीतरी वाटतं की खरंच होते तेव्हाही ते आपल्यासाठी चांगले होते आणि गेल्यानंतरही ते आपल्याला आशीर्वाद द्यायला येत आहेत. असेही आमच्या दारात सकाळी सकाळी मॉर्निंगलाच येत असतात आणि ते छान असे खाऊन पण जात असतात.
आरोसाठी आणि आराध्यसाठी छान असे तांब्याच्या दोन बॉटल आणलेत, एकदम प्रॉपर तांबे छान असे. स्कूलमध्ये मुलांना पाणी प्यायला पण छान, आपण घरी हंडा वगैरे वापरत असतो तर मग मी मुलांना पण दोघांना दोन अशा बॉटल आणलेत छान अशा. आत म्हणजे पूर्ण त्याला असं कोटिंग वगैरे नाहीये, पूर्ण पितळ तांब्यातच आहे. अशा दोन बॉटल आणल्यात. हाय, तर आज मी डीमार्ट मधून किराणा आणलाय, थोडासाच आणलाय. चला म्हटलं तुम्हाला दाखवते. डीमार्ट मधून आणले बघा छान असं सगळं. तर ही मी ब्राऊन शुगर आणली आहे. तर ब्राऊन शुगर आपल्याला शरीराला चांगली असते, ज्यांना शुगर वगैरे असते त्यांना ही शुगर चांगली असते. आता सगळेच लोक ब्राऊन शुगर वापरायला लागले, तर ह्याचा चहा प्यायल्यानंतर काही आपल्या शरीराला इफेक्ट होत नाही, चांगलं असतं. म्हणून नेहमी सगळ्या सगळ्यांनी ना ब्राऊन शुगरच वापरावी आता, कारण खूप महाग असते पण आपल्याला चांगली असते. एक किलो ची ब्राऊन शुगर ही आपल्याला एकशे साठ रुपयाला भेटते एक किलो. आणि अशी जी पांढरी आपली शुगर असते ती चाळीस रुपये किलो आहे. आणि ही ब्राऊन शुगर आहे ना एकशे साठ रुपये किलो आहे. तर असे मी ब्राऊन शुगर मी कंटिन्यू ब्राऊन शुगरच वापरत असते. तर असे भरपूर आणले मी, एकदाच पाच किलो आणत असते. ब्राऊन शुगर आणली आहे, शेंगदाणे आणलेत, पॅकिंगचेच आणलेत छान असे. पॅकिंगचे आणलं ना तर त्यात क्वालिटी पण छान असते. तुरीची डाळ आणली आहे, शाबू आणलाय. मी सगळे पॅकिंगचेच वापरत असते, सुट्ट काही वापरत नाही. हे पण आणलंय राजमा, चवळी आणली आहे, कडधान्य, थोडेसे मोड आलेले कडधान्य पण सकाळी नाश्त्याला लागतात, मग असे कडधान्य नेहमी मी घरात ठेवत असते. हे आणले भांडी घासण्याचं लिक्विड, विम बार, ह्याने भांडे खूप छान निघतात म्हणून मी आणले असं. आज मी नवीन लायटर आणलाय, पहिला लायटर थोडासा खराब झाल्यामुळं नवीन लायटर आणलाय. खूप दिवसाचा झालता पहिला, असा ब्लॅक कलरचा घेऊन आले. मग मी भांडी घासायचे, छोटे मोठे भांडे घासण्यासाठी पण विम बार लागतात म्हणून पण आणले, लिक्विड आणले. हे छान असं मॅप आणले.
हे आणले मॅप, फरशी वगैरे पुसल्यानंतर थोडंसं पाणी राहतं त्यासाठी हे छान आणले. भिंती वगैरे पण पुसण्यासाठी होईल म्हणून नवीन आणले, पहिल्यांदाच आणले, आजपर्यंत काही वापरलं नव्हतं पण आणले. नऊशे नव्याण्णव रुपयाचे ते, पण घरासारखं लागायचं. आणि त्यासाठी हे आपल्याला काढून धुता पण येतं अशा सिस्टीमचं आणलंय ते मी. हे पाठीमागे त्याला हुक वगैरे येत अशी.
मम्मा, तू हे सामान सगळं कुठल्या दुकानातून आणलं?
ते मी दौंड मधील जे नारंग सुपर मार्केट आहे ना त्यामधूनच आणत असते मी त्याला. म्हणजे मी तर त्याला डीमार्टच समजत असते, कारण त्या नारंग सुपर मार्केटमध्ये गेलं ना सेम डीमार्ट सारखं आहे आणि आपल्याला वस्तू पण छान भेटतात. आणि जे सगळे किराणा आणखीन ब्युटी प्रोडक्ट्स वगैरे सगळं तिथं मिळतं. म्हणून मी माझा किराणा तर हमखास तिथनंच असतो. हे बघा मॅप आणले, त्याला हे असं वॉश करण्यासाठी पण सेपरेट निघतं छान असं, आणि भारी क्वालिटीचं आणले. मग एकदा आणलं का तर ते खूप दिवस टिकतं. असं त्याला लावण्यासाठी पण आहे, एकदम पॅक करण्यासाठी असं हुक येतं. आणि त्याचा दांडा पण मोठा करता येतो. ह्याचा दांडा पण खूप असा मोठा पण होतो आपल्या साईज नुसार. एवढं असं साहित्य आणले आज. ही बघा कशी बसली. ही शेवई आणली शेवयाच्या खीर करण्यासाठी, आणि शेवयाचा भात पण होतो त्याचा, पॅकिंगच आणले मी. बाकी काय आणलं नाही. हा नळ एक आणलाय मला किचन साठी लागत.
आणि मम्मा, पप्पांनी तर कंस एक बॉक्स भरूनच आणलेत. तर
हा कॉर्न आणलेत बा, ते स्वीट कॉर्न आहेत ते, ते तुम्हाला उकडून खायचेत ना.
तर हो, धर दाखव.
नाही महागाची वस्तू आणली, खूप महागाची वस्तू आणली.
काय आणली?
तू बघितलं तर चाटच होशील.
काय आणली दाखव ना.
हे आमच्या घरी कॉर्न खूप असतात बघा किती आणले, सोलायचे. आता ते फ्राय वगैरे करण्यासाठी पण सोलून ठेवत असते मी त्याचे दाणे वगैरे काढून. तर आज ना खूप मोलाची गोष्ट आणली आहे आणि पहिल्यांदा पहिली तर सोन्याचं नेलकेटर आणलंय, सोन्याचंच आहे ते. इतकं सुंदर आहे ना ते नेलकेटर, तुम्हाला दाखवते मी. तर आणले आणले मी पाहिलं तर म्हंटल की बाबा हे सोन्याचं नेलकेटर. तर मी ते हा सोन्याचंच आहे बा, दाखवू का तुला?
खरंच सोन्याचं आहे का?
हे बघ सोन्याचं नेलकेटर आणले बघा सगळ्यांनी.
कि किती रुपयाचं आहे?
किंमत नाही माहिती पण बघा सोन्याचं नेलकेटर.
मी बघतो. इकडे दे.
हे सो हे सोन्याचं नेलकेटर आहे. तर पहिल्यांदा असं पाहिलंय तर मी बघितलं बघितलं चकित झाले. तर हे सोन्याचं नाहीये, हे प्युअर तांब्याचं नेलकेटर आहे. तांब, आपलं तांब बघा ना कसं दिसतंय, एकदम तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा तांब्याचं नेलकेटर आहे आणि त्याची किंमत किती आहे माहितीये का? पाचशे पन्नास रुपये किंमत आहे त्याची. आपले दररोजचे जे साधे नेलकेटर असतात ते पन्नास साठ रुपयाला असतात आणि हे नेलकेटरची किंमत आहे पाचशे पन्नास रुपये. तर अशा पद्धतीने सगळं साहित्य आणलंय बघा.
आता सर कंटिन्यू आमचं चालूच असतं आणणं, पण दरवेळेस आमचं डीमार्ट मध्ये गेलं ना तर वेगळं काहीतरी काहीतरी आम्हाला दिसतं, तसं आम्ही घेऊनच येत असतो. आणि तिथे ब्युटी प्रोडक्ट पण असतात, पण आमच्या दुकानात सगळे ब्युटी प्रोडक्ट असल्यामुळे आम्ही काही दुसरीकडनं खरेदी करत नाही. ऑल टोटल ब्युटी प्रोडक्ट्स आमच्या मेडिकलमध्ये मिळतात, ते पण होलसेलमध्ये. त्यामुळे आणि जे कुणाला पाहिजे असेल ब्युटी प्रोडक्ट, जे दवाखान्याचे साय औषध, गोळ्या, जे मेडिकल मध्ये ऍडमिट झाल्यानंतर जे साहित्य सगळं लागतं ते सगळं ऑल आमच्या मेडिकल मध्ये मिळतं. मेडिकल आहे गोल राऊंडला, युनिटी मेडिकेअर नाव आहे त्याचं, आणि पूर्ण होलसेल मध्ये मिळतं तिथं साहित्य. कॉट वगैरे सगळे लहान मुलांचे, मोठ्या मुलांचे डायपर पासून ऑल, एकही वस्तू अशी नाही की तिथं मेडिकल मध्ये गेल्यानंतर मिळणार नाही, असं ते मेडिकल आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवरती दादा लोणकर ऑफिशियल म्हणून तुम्ही तिथं पाहू शकता. त्यांचे भरपूर सारे असे व्हिडिओ आहेत, तिथे तुम्हाला कानाच्या मशीन्स, वेगवेगळ्या आजारांवरती इंजेक्शन्स, गोळ्या, आणखी ते ऑल टोटल होलसेलमध्ये खूप गरीबातल्या गरीब सुद्धा घेऊ शकतो. असं दुसऱ्या मेडिकलमध्ये गेल्यानंतर बघा अशा एम आर पी वरती देतात, तर आमच्या मेडिकलमध्ये होलसेलमध्ये मिळतं. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या मेडिकलमध्ये येऊ शकता. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
व आमच्या इंस्टाग्राम व फेसबुकच्या channel Aarav Lonkar official, Unity Medicare Daund आणि दादा लोणकर ऑफिशियल ह्या चॅनलला नक्कीच फॉलो करा आणि दररोज ह्या रील्स पहा. तर thank you, bye.